नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट अ म्हणजेच ग्रेड ए पदांची ही भरती असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात हा जॉब असणार आहे. 61,500 प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. मुख्यमंत्री फेलोशिप योजनेअंतर्गत ही पदभरती केली जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला डायरेक्टली IAS, IPS अशा लेवलचे जे शासकीय अधिकारी आहे त्यांच्यासोबत काम करण्याची प्रत्यक्षरित्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जबरदस्त अशी पोस्ट आहे. बाकी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री फेलोशिप योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ज्या युवकांना प्रत्यक्षरित्या प्रशासनात सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाअंतर्गत ही पदभरती केली जाणार आहे आणि या संदर्भाचा GR नुकताच महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी काही निकष या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ते निकष तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार तुम्ही आहात आणि एक वर्ष पूर्णवेळ कामाचा अनुभव तुमच्याकडे आहे, मग तो खाजगी अनुभव असेल किंवा शासकीय अनुभव असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी इंटर्नशिप किंवा अप्रेंटिसशिप पूर्ण केलेली आहे एका वर्षाची, असे उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करण्यास पात्र आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक असणार आहे. तसेच हिंदी आणि इंग्रजी भाषेचं देखील थोडंफार ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त संगणकाचं ज्ञान देखील या पदासाठी या ठिकाणी मागितलेलं आहे. आता ज्या उमेदवारांचं वय 21 ते 26 वर्षादरम्यान आहे, असे उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तुम्ही बघू शकता, 21 ते 26 वर्षाच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. आता अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अर्थ व सांख्यिकी संचालनालयाद्वारे विहित केलेल्या ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रणालीद्वारेच अर्ज करणं आवश्यक असणार आहे. फक्त 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी असणार आहे.
तुमची कोणतीही कॅटेगरी असो, तुम्हाला 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी भरणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकणार आहात. मित्रांनो, 60 जागा असणार आहे. या 60 जागेपैकी 20 जागा या महिलांसाठी असणार आहे आणि उरलेल्या 40 जागा यामध्ये पुरुष उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र पुरेशा अशा महिला उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याऐवजी पुरुष उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, शासकीय सेवेतील ग्रेड ए म्हणजेच गट अ अधिकाऱ्यांच्या लेव्हलची ही पोस्ट असणार आहे. जबरदस्त अशी पोस्ट असणार आहे. या पोस्टवरती तुम्ही काम करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला काय काम असणार आहे तर जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालय किंवा इतर शासकीय जे प्रकल्प आहे त्या प्रकल्पावरती तुम्हाला काम करायचं आहे. नवीन योजना तयार करण्यासाठी तुम्हाला शासनाला मदत करायची आहे, अहवाल तयार करायचा आहे. जशा लाडकी बहीण योजना असेल किंवा अजून एखादी शासकीय योजना असेल शेतकऱ्यांसाठी, त्या योजनेवरती तुम्हाला काम करता येणार आहे. आणि यासाठी तुम्हाला डायरेक्टली IAS, IPS, शासकीय अधिकारी यांच्यासोबत काम करण्याची एक जबरदस्त अशी सुवर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे. निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. पात्र अशा उमेदवारांनी सर्वप्रथम ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट देणं आवश्यक असणार आहे. ही टेस्ट जे उमेदवार क्वालिफाय करतील अशा उमेदवारांपैकी 210 उमेदवारांना या ठिकाणी पुढची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेससाठी बोलवण्यात येणार आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, 210 पात्र अशा उमेदवारांनी दिलेल्या विषयापैकी एका विषयावरती निबंध लिहायचा आहे आणि तो निबंध विहित तारखेस विहित वेळेत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला www.mahadesk.maharashtra.government.in या संकेतस्थळावरनं दिले जाणार आहे. त्यासाठी या संकेतस्थळाची तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा उमेदवारांची मुलाखत मुंबई येथे घेतली जाणार आहे आणि मुलाखतीसाठी एक समिती देखील या ठिकाणी अशा पद्धतीची गठीत केली जाणार आहे. आता अंतिम जी निवड यादी आहे ती कशा पद्धतीने तयार केली जाणार तुम्ही बघू शकता या ठिकाणी. यामध्ये वस्तुनिष्ठ चाचणीचे 30 गुण, निबंधासाठीचे 20 गुण आणि मुलाखतीचे 50 गुण असे 100 गुणांपैकी तुमची या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी जॉईनिंग दिले जाणार आहे. मित्रांनो, या कार्यक्रमासाठी नियुक्तीचा कालावधी तुम्ही बघू शकता 12 महिने इतका असणार आहे. 12 महिन्याचा या कालावधीसाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याला 61,500 प्रति महिना म्हणू शकतो, प्रति महिना इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. जबरदस्त अशी पोस्ट आहे, महाराष्ट्रातच जॉब दिला जाणार आहे. IAS, IPS, शासकीय अधिकारी यांच्यासोबत प्रत्यक्षरित्या तुम्हाला काम करण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी दिली जाणार आहे. काही लोक मंत्र्यांसोबत देखील काम करू शकणार आहे या जॉबच्या माध्यमातून. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 किंवा 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे.
महाराष्ट्रातील 20 निवडक जिल्ह्यांमध्ये, म्हणजे 20 जिल्ह्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे आणि या 20 निवडक जिल्ह्यांमध्ये तुम्हाला प्रत्यक्षरित्या काम करण्याची सुवर्णसंधी या ठिकाणी दिली जाणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट मित्रांनो, ज्यावेळेस याबाबतची सविस्तर रिक्रुटमेंट येणार आहे त्याबाबत आपण डिस्कस करणार आहोत. पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये साधारणपणे या संदर्भाचं अपडेट लवकरच महाराष्ट्र शासनामार्फत दिलं जाणार आहे. फॉर्म भरायला प्रत्यक्षरित्या सुरुवात केली जाणार आहे आणि त्यानंतर लगेचच कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, कशा पद्धतीने कोण कोण अप्लाय करू शकतं या संदर्भाचे संपूर्ण डिटेल्स, सविस्तर माहिती मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहे आणि यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला आत्ता लगेचच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आत्ता आला असाल पहिल्यांदाच तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.